तिखट खाऊ घालणारी गोड माणसं स्वाद मसाले घेऊन आलेत स्वाद मिरची महोत्सव दोन हजार पंचवीस. थेट शेतकरी ते ग्राहक, त्यामुळे स्वस्तात मस्त. यापेक्षा स्वस्त मिरची व मसाले कुठेच नाहीत. तेव्हा अस्सल चवीची पारंपरिक चटणी बनवण्यासाठी घरगुती मसाल्यांचे माहेरघर स्वाद मसाले, पलूस, विटा आणि तासगाव. संपर्क पंच्याहत्तर तीस अठ्ठ्याण्णव सहासष्ट सहासष्ट आणि पंच्याहत्तर तीस ऐंशी सहासष्ट सहासष्ट. पलूस शहर हे नेहमीच स्वर्गीय पतंगरावजी कदम साहेबांच्या विचारांचे. आमदार विश्वजित कदम. पलूस नगर परिषद निवडणूक दोन हजार पंचवीस साठी काँग्रेस आणि महाविकास आघाडीने मविआ कंबर कसली असून आमदार डॉक्टर विश्वजित कदम यांच्या नेतृत्वाखालील या काँग्रेस महाविकास आघाडीला प्रचंड प्रतिसाद मिळाला आहे. नगराध्यक्ष पदासह वीस नगरसेवक जागांसाठी तब्बल ऐंशी इच्छुक उमेदवारांनी मुलाखती दिल्या. स्वर्गीय पतंगरावजी कदम साहेबांच्या विचारांवर विश्वास कायम असल्याचा आणि जनमत आपल्या बाजूने असल्याचा विश्वास डॉक्टर कदम यांनी व्यक्त केला. माजी गृहराज्यमंत्री रमेश बागवे यांच्या प्रमुख उपस्थितीत खासदार विशाल पाटील, माजी आमदार विक्रम सावंत, महेंद्र लाड, मालन मोहिते, आकांक्षा जाधव, वर्षा निंबाळकर, अमर खालापुरे आणि प्राध्यापक सिकंदर जमादार यांच्यासह अनेक प्रमुख नेत्यांच्या उपस्थितीत ही प्रक्रिया पार पडली. डॉक्टर कदम यांनी चांगले उमेदवार जाहीर करून पलूस नगर परिषद निवडणूक जिंकूच असा निर्धार व्यक्त केला.
आज प सांगली जिल्ह्यातील पलूस कडेगाव विधानसभा मतदारसंघातील पलूस शहराच्या नगरपालिकेच्या संदर्भात काँग्रेस पक्ष व महाविकास आघाडीच्या इच्छुक उमेदवारांची मुलाखत या ठिकाणी संपन्न झाली. या उमेदवारासाठी राज्याचे माजी मंत्री, पुणे शहराचे नेते सन्माननीय रमेशदादा बागवे, सांगली जिल्ह्याचे खासदार विशाल पाटील, जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष सन्माननीय विक्रम दादा, त्याचबरोबर जिल्हा बँकेचे माजी अध्यक्ष सिकंदर जमादार सर, महेंद्र आप्पा लाड, मालनताई मोहिते जिल्हा परिषदच्या माजी अध्यक्षा वर्षा निंबाळकर, सांगली महानगरपालिकेच्या नगरसेविका असे अनेक मान्यवर या मुलाखतीसाठी आवर्जून उपस्थित होते. इच्छुक जवळजवळ सत्तर ऐंशी उमेदवारांनी अनेक उमेदवारांची मुलाखत पण होऊ शकली. असे जवळजवळ वीस जागांसाठी ऐंशी लोकांनी मुलाखती दिलेल्या आहेत आणि म्हणून हा प्रचंड चांगला प्रतिसाद हा काँग्रेस पक्षाला, महाविकास आघाडीला आहे. पलूस शहर हे नेहमीच स्वर्गीय पतंगरावजी कदम साहेबांच्या विचाराने चालत राहिलेलं आहे आणि कदम साहेबांच्या माध्यमातून या पलूस शहराचा प्रचंड विकास झालेला आहे. आज लोकांचा माझ्यावरही विश्वास आहे आणि स्वर्गीय वसंतराव पुदाले दादा, स्वर्गीय खाशाबांना, स्वर्गीय आपले गुंडादाजी असतील असे अनेक दिग्गजांच्या विचाराने पलूसची वाटचाल आहे आणि मला खात्री आहे की चांगले उमेदवार आम्ही जनमत घेऊन लवकरात लवकर जाहीर करू आणि पलूस नगरपालिकेची निवडणूक जिंकू. ठीक.